काय दिसतं रे तुम्हाला याच्यावर? काहीच कळणार नाही तुम्हाला, बरोबर ना?
पोलिसच्या डोक्यावर टेंगुळ
काय कळतं याच्यावरती?
नाही.
काहीच कळत नाही.
पोलिसच्या डोक्यावर टेंगुळ आहे.
काय लिहिलं फक्त? 9ची नाही, g ची व्हॅल्यू. काय
जी.
10th मध्ये गेल्यावर पहिल्या चॅप्टर मध्ये तुमचं काय g ची व्हॅल्यू. आता तुम्ही म्हणशाल काय भानगडी, बरोबर ना?
Gravity.
अर्थवरती आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर कोणता बघायला भेटतो, जो न्यूटननी सापडून काढला सफरचंद डोक्यात पडल्यावर?
Gravity. Gravity.
Gravity. काय ग्रॅव्हिटी?
ग्रॅव्हिटी.
न्यूटन बाबा आपले कुठे झोपलेले होते?
झाडाच्या खाली.
म्हणजे न्यूटन, सर आयझॅक न्यूटननी जर नाही ग्रॅव्हिटीचा शोध लावला नसता, मजाकचा पाठ वेगळा. तर आपण आता इथं बसलेलो आहे, मी शिकवतोय, शिकवत नसतो, भाले वगैरे घेऊन गुफेत
नाही गुफे शिकार शिकार
आणि गुफेतच काम करत
हा
शिकार शिकार करत.
शिकार, उलट भारी जिंदगी असते. काय शिकार करायचा, गुफेत येऊन झोपायचं, सकाळी उठायचं, परत भाला घेऊन सुटायचं.
हा ना.
पण मजाक झाली. काय सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तुमचं?
एखादा निघाल तरी
g ची व्हॅल्यू म्हणजे ग्रॅव्हिटी. काय तुम्ही म्हणशाल पूर्ण पृथ्वीवरती ग्रॅव्हिटी सेम आहे का?
ग्रॅव्हिटी. नाही.
सेम आहे का?
नाही.
कस काय? इलॅबरेट करा.
कोणतं तरी एक जागा नाही ग्रॅव्हिटी.
कोणती तरी एक जागा आहे तिथं
ग्रॅव्हिटी सेम नाही.
सांग जाऊ
इतना तो पता है.
कुठं तरी पाठवा पाठव.
माहिती सांगतोय कोणी?
मी सांगितलं जागा काय.
कोणती तरी एक जागा नाही आहे.
कोणतं?
विषय काय माहिती का?
शांत बस रे.
तुमची अर्थ स्वतः एक काय मॅग्नेट आहे.
मॅग्नेटिक.
मी तुम्हाला स्पेस बेंडिंग वगैरे जे शिकवलं होतं ना, ते नंतरचा विषय, ते दहावीला ते नाही आहे.
हो. ओके.
थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीज वगैरे त्याच्यावरती नाही यायचं आपल्याला. दहावी पुरतंच तुम्हाला तेवढं सांगेल, सुट्ट्यांमध्ये एक्स्ट्रा सांगेल.
ठीक आहे.
ग्रॅव्हिटी ना, ग्रॅव्हिटी
हा.
परत मार्क
सपोर्ट करतो दादा.
ग्रॅव्हिटी, बरोबर ना?
एक
हा.
g ची व्हॅल्यू आहे म्हणजे ग्रॅव्हिटी, ती पूर्ण ऑल ओव्हर तुमच्या अर्थवरती पॉईंट टू पॉईंट चेंज होती.
हां.
तुम्ही म्हणशाल चला मग मी अप्रॉक्सिमेटली घेतो, आता दहावीचे क्लास नाही चालू आले म्हणून.
चला.
जस्ट आपण घेतलं अर्थच्या सरफेसवरती ग्रॅव्हिटी आहे 9.8 आहे. किती आहे
9.8.
9.8.
सरफेसवरती? आपण जिथे उभे तिथे ग्रॅव्हिटी किती आहे? 9.8 आहे, बरोबर ना? युनिट वगैरे तुम्हाला नंतर सांगेल, जास्त युनिट सांगितलं तुम्ही जास्त डोकं घासाल. 9.8 ग्रॅव्हिटी आहे. जसं जसं तुम्ही नाही का अर्थच्या सरफेसपासून दूर दूर जाल, काय होईल माहिती ना? हा स्वतः एक मॅग्नेट आहे ना. अर्थ काय तुमचं मॅग्नेट आहे. तुम्ही जसं दूर जाणार 9.8 ची जी व्हॅल्यू आहे, ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू, ती काय होईल? वाढेल का कमी होईल?
कमी होईल.
काय होईल?
कमी होईल.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही नाही का इथं जेवढं वजन केलं असेल 1000 ग्रॅम, किती? 1000 ग्रॅम, इथं जाऊन ते वेगळं होईल ना, त्याचा ग्रॅव्हिटेशनल पुल काय होईल? चेंज होईल. ग्रॅव्हिटी काय मला सांगू शकता पहिले कोणी? तेच इम्पॉर्टंट पहिला पॉईंट होता. काय होतं definition?
Gravitational force that attracts the object The earth.
बरोबर ना?
And it is called gravitation.
Gravity काय तुमची एक काय फोर्स आहे, काय Force आहे जे की काय करते ऑब्जेक्ट्सला आपल्याला त्याच्या सेंटरच्या दिशेने, बरोबर ना?
Force.
It attract the object toward the center of the earth, बरोबर आहे ना? लाडू ठेवला बुंदीचा, ते कुठे अट्रॅक्ट करणार आहे? सेंटरकडे. कुठे अट्रॅक्ट करणार आहे?
Center.
रामकथा चालू आहे ना, बुंदीचा लाडू, बरोबर आहे ना?
Object.
कुठं अट्रॅक्ट करणार आहे? Centre of earth. हा लाडू तुम्ही कुठे नेला? ही तुमची काय आहे? ग्रॅव्हिटेशनल फील्डची शेवटची पायरी आहे. याच्या बाहेर गेल्यानंतर लाडू परत रिटर्न येईल का? नाही येणार. का बरं? ग्रॅव्हिटी संपली.
खतम.
मग ओढेल का?
नाही.
नाही ओढणार. याचा अर्थ काय रे, पृथ्वीपासून जसे जसे तुम्ही काय करणार, लांब लांब जाणार, काय जाणार?
लांब लांब.
लांब लांब जाणार, तर काय होईल?
ग्रॅव्हिटी कमी होते.
ग्रॅव्हिटी कमी होऊन जाईल. फंडा क्लिअर आहे?
बरोबर.
मग आता मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही आजपासून खड्डा करायला चालू केलं, इथं खड्डा करायला चालू केलं, एवढं खड्डं केलं तुम्ही, आणि आता तो लाडू इथं ठेवला जाऊन, आता खाली गेल्यावर ग्रॅव्हिटी काय आली मग तुमची?
तेवढंच आहे ना?
तेवढीच राहील. मला सांगा, पृथ्वीच्या वरती जातो तर ग्रॅव्हिटी कमी होते, खाली गेल्यावर काय होईल? ग्रॅव्हिटी हा वाढेल का कमी होईल का काय होईल? का काहीच इफेक्ट होणार नाही?
काय
काहीच इफेक्ट होणार नाही.
सारखी राहील दादा.
हा, जेवढं मॅग्नेट जवळ जाणार तेवढं काय होईल रे,
I think वरच्या सारखी सारखी राहील. वाढत जाईल.
बरोबर आहे ना? तुमची ग्रॅव्हिटी वाढेल. तसं नाही होत. काय ग्रॅव्हिटी वाढत नाही. तुम्ही म्हणशाल असं कसं काय, उलट गणित कसं काय होतं, बरोबर आहे ना? तुमची ग्रॅव्हिटी कशावरती डिपेंड आहे माहिती तुम्हाला?
हा. नाही. मास मास मास.
मास कशावरती आहे? आता मला शॉर्टमध्ये सांगा, मास आणि वेटमध्ये काय डिफरन्स आहे? शॉर्टमध्ये एकदम.
मास म्हणजे वस्तू.
गुड. मास म्हणजे वस्तुमान आणि वेट म्हणजे काय? वजन. दोघांची युनिट काय? मास कशामध्ये मोजतो आपण?
kg.
KG. बरेच जण तुम्हाला माहिती आहे आपल्या क्लासच्या बरोबर जे व्हिडिओ पाहत असतील वगैरे त्यांना माहिती का नाही माहिती?
क्लासच्या पोटात.
मास कशामध्ये मोजतो आपण? केजी. आणि वेट कशामध्ये मोजतो? न्यूटन. कशामध्ये मोजतो?
न्यूटन.
मग तुम्ही वेट करायला जाता दवाखान्यात वगैरे, ते वजन तुम्ही वेट मोजता का मास मोजता रे? मग मला होमवर्कला सांगायचं आहे, याच्यावरती एक स्पेशल लेक्चर बनेल, बरोबर ना?
मास.
फक्त तेवढं लक्षात ठेवा, मास केजी मध्ये मोजतात आणि वेट न्यूटन मध्ये मोजतात. इथपर्यंत फंडा क्लिअर आहे? तुम्ही वरती जात होते ग्रॅव्हिटी काय होती ती? कमी होत होती. काय होती? आणि खाली जात तरी काय होती ग्रॅव्हिटी? कमीच होती. काय होती?
होतो.
कमीच होती. असं का होतंय? का होतं माहिती का?
जेव्हा तुमची वस्तू इथं असती तेव्हा त्याच्या खालचं जे काही एरिया असणार आहे, मटेरियल, माती ना, त्याचं काहीतरी वस्तुमान आहे, मास आहे, मग ते मासमुळे ती ग्रॅव्हिटी तयार होती. तुम्ही हे मासच काढून टाकलं आणि केवढं होऊन जाणार? ग्रॅव्हिटी पण काय होऊन जाईल मग?
कमी.
मास कमी झाला तर ग्रॅव्हिटी पण काय होऊन जाईल?
कमी.
काय अडचण आहे?
नाही.
एवढा फंडा तुम्ही फक्त स्टार्टिंगला एवढं लक्षात ठेवा. मग तुम्हाला कोणी विचारलं वरती गेल्यावर ग्रॅव्हिटी कमी होती आणि खाली गेल्यावर ग्रॅव्हिटी वाढते का? नाही, खाली गेल्यावर पण काय होईल? ग्रॅव्हिटी कमीच होईल. समजलं? काय अडचण आहे?